राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर पुण्यातील नानापेठ इथं गोळीबार करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांच्यावर 5 गोळ्या झाडल्या. यानंतर त्यांच्यावर कोयत्यानेही वार करण्यात आले. गंभीर जखमी अवस्थेत आंदेकर यांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र KM रुग्णालयात त्यांना मृत घोषित करण्यात आलं. वनराज आंदेकर हे 2017च्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. 2017 ते 2022 या कालावधीत वनराज आंदेकर नगरसेवक होते. त्याआधी वनराज यांची आई राजश्री आंदेकर या नगरसेविका होत्या. 2007 आणि 2012 अशा सलग 2 टर्म त्यांनी नगरसेवक पद भूषवलं होतं. तर वनराज यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे सुद्धा नगरसेवक होते. वत्सल्या आंदेकर या पुण्याच्या महापौर होत्या.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.